नमस्कार, मी संजय मोरे, अडोर ट्रस्ट यांचा ट्रस्टी. डॉक्टर जगन्नाथ दीक्षित संचलित स्थूलत्व व मधुमेह मुक्त विश्व अभियान याच्या अंतर्गत नाशिक येथे आपण गेल्या दोन हजार अठरापासून सेंटर चालवतो आहे. सुरुवातीला आपण शालीमार येथील I M A hall इथे हे सेंटर आठवड्यातून एक दिवस लोकांसाठी सुरू केलं. नंतर लोकांच्या मागणीनुसार आपण आता या ठिकाणी अठरा मार्च दोन हजार तेवीसपासून गजानन ॲनेक्स मॅग्नम हॉस्पिटलच्या शेजारी या बिल्डिंगमध्ये आपण दीड वर्ष झालं रोज हे सेंटर चालवतो आहे. रविवारी फक्त आपली सुट्टी असते. तर या ठिकाणी परिसरातील, नाशिकच्या आजूबाजूच्या तालुक्यातील आणि जिल्ह्यातील पण अनेक लोक या ठिकाणी येऊन त्यांचं वजन आणि मधुमेह मुक्तीसाठी इथे आपण त्यांना मोफत मार्गदर्शन करतो आहे. तर आमच्या दीड वर्षाचा अनुभव असा आहे की लोकांना याचा खूप चांगला फायदा होतो आहे आणि रोज या ठिकाणी आपल्याकडे साडेचार ते साडेआठ या वेळामध्ये इथे आपण आल्यानंतर लोकांना सुरुवातीला दीक्षित सरांचे व्हिडिओ दाखव दाखवतो टी व्हीवर. त्यानंतर त्यांचं वजन, उंची माप घेऊन पोटाचा घेर आणि आपण रक्त तपासणीचे जे अहवाल असतील या सगळ्यांची माहिती आपण फॉर्ममध्ये भरून घेतो आणि मग त्यांना त्या ठिकाणी एक अर्धा तासाचं आपण काउन्सिलिंग करतो. संपूर्ण आहार पद्धती, व्यायाम काय करायचा आहे याविषयीची माहिती आपण देतो आणि नंतर दर महिन्याला त्यांचा आपण फॉलोअप घेत असतो. तर मला आत्ताच्या आकडेवारी तुम्हाला सांगायला आवडेल की आत्ता गेल्या दीड वर्षामध्ये आपण मागच्याच महिन्यामध्ये एकशे एक लोकांचा या ठिकाणी दीक्षित सरांच्या हस्ते सत्कार केला की ज्याच्यामध्ये सत्तावीस लोकांची संपूर्ण औषधं पूर्णपणे बंद झाली. मला वाटतं या क्षेत्रामधलं हे खूप मोठं यश आहे की डायबिटीस हा आपण असं समजतो की एकदा झाल्यानंतर तो आपल्याला आयुष्यभर तो आजार बरा होणार नाही, पण या ठिकाणी आपण सत्तावीस लोकांची औषधं शंभर टक्के बंद केलेली आहेत. त्यानंतर अनेक लोकांची औषधं अर्ध्यापर्यंत आलेली आहेत आणि वजन कमी होणं तर हा आम्ही आता साईड इफेक्ट समजतो, म्हणजे अनेक लोकांची वजनं तर सहज कमी होतात. त्यामुळे मी नाशिक आणि परिसरातील सर्व लोकांना निश्चित आवाहन करेल की या ठिकाणी आपण हे जे काही सेंटर चालू केलेलं आहे याच्याकरता आपल्याला सी टी आर या कंपनीने त्यांच्या सी एस आर फंड्समधून आपल्याला मदत केलेली आहे. तर हे सेंटर जे आपण चालवतो आहे ते आपल्या सगळ्यांसाठी आहे. तर आपण आणि आपल्या ओळखीचे परिचयातील ज्यांनाही कोणाला डायबिटीस किंवा वजन कमी करायचं असेल त्यांनी निश्चित या सेंटरला यावं अशी मी आपल्या सगळ्यांना या माध्यमातून विनंती करतो.
नमस्कार, मी डॉक्टर रत्ना आष्टेकर, डॉक्टर दीक्षित संचलित मधुमेह मुक्ती केंद्रामध्ये आपण नाशिक इथे भेटतो आहोत.
चुकीच्या जीवनशैलीमुळे म ओबेसिटी म्हणजे स्थूलत्व आणि मधुमेह हे दोन्ही आजार निर्माण होतात. त्यापैकी मधुमेह हा आजार त्याची काही लक्षणं नसल्यामुळे आणि लोक तपासणीच न केल्यामुळे अनडायग्नोज्ड राहतो, लक्षातच येत नाही आणि काहीतरी कॉम्प्लिकेशन झाल्यानंतर किंवा ॲक्सिडेंटल ॲक्सिडेंटल फाइंडिंग म्हणून तो पुढे येतो. म्हणून ज्यांना ज्यांना काही रिस्क फॅक्टर्स आहेत, स्थूलत्व आहे, घरी फॅमिली हिस्ट्री आहे, अशा लोकांनी दोन तपासण्या करून घ्यावा असं आम्ही म्हणतो, H B A one C आणि फास्टिंग इन्शुलिन. या तपासण्या केल्यामुळे आपल्याला या आजारांचं लवकर निदान होतं. ज्यांना औषधं चालूच नाही आहेत त्यांना आम्ही म्हणतो की जो आजार चुकीच्या जीवनशैलीमुळे निर्माण झाला तो केवळ जीवनशैली दुरुस्त केल्यामुळे औषधांवाचून दुरुस्त होऊ शकतो. ज्यांना औषधं चालू आहेत अशांना आम्ही या सेंटरला असं मार्गदर्शन करतो की त्यांना काय पद्धतीने औषधं त्यांची ॲडजस्ट करता येतील. जीवनशैली दुरुस्त केल्यानंतर त्यांची औषधांची गरज कमी व्हायला लागते आणि मग आम्ही औषधांमध्ये त्यांच्या बदल करतो. या सेंटरमध्ये गेल्या दीड वर्षामध्ये तीस एक लोकांची औषधं पूर्णपणे बंद झाली, निम्म्या लोकांची औषधं कमी निम्म्याने कमी झाली. असे खूप उत्साहवर्धक आपल्याला इथे प्रतिसाद मिळालेला आहे.
नमस्कार, मी मनीषा प्रशांत सोनवणे, राहणार पिंपळगाव बसवंत. सहा महिन्यापूर्वी मला मधुमेहाचं निदान झालं आणि त्याचवेळी मला डॉक्टर जगन्नाथ दीक्षित समुपदेशन केंद्राची माहिती मिळाली. मी तात्काळ समुपदेशन केंद्र गाठलं. मी यापूर्वी कुठलेही औषधं घेत नव्हते आणि आत्ताही मधुमेहाची कुठलीही औषधं घेत नाही. अं, या समुपदेशन केंद्रामध्ये मला व्यायाम आणि आहाराविषयी माहिती मिळाली. संतुलित आहार, दोन वेळा जेवण आणि साडेचार ते पाच किलोमीटर चालणं अशी ही जीवनशैली आहे. या जीवनशैलीचा अंगीकार करून मी अ, मधुमेहावर पूर्णपणे मात केली आहे. माझा एच बी वन सी सात पॉईंट एकवरून सहा झाला आहे आणि माझे वजन पण चौऱ्याहत्तर किलोवरून सहासष्ट किलोपर्यंत कमी झालेले आहे. या सर्व गोष्टींचे श्रेय मी डॉक्टर जगन्नाथ दीक्षित सर आणि त्यांच्या समुपदेशन केंद्र आणि त्यांच्या समुपदेशन केंद्रातील सर्व समन्वयकांना देते. अ, या समुपदेशन केंद्रामध्ये अ, कुठल्याही प्रकारची फी घेतली जात नाही, ते संपूर्णपणे मोफत आहे.